मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंसह लाखो मराठे बांधव बुधवारी मुंबईकडे कूच करत असतानाच लातूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. मराठा आरक्षणाच्या विषयावर सरकार वेळकाढूपणा करते, जरांगेंना वारंवार उपोषण करायला भाग पाडते असा आरोप करत एका तरुणाने विष प्राशन केलं. सुदैवाने या तरुणाचा जीव वाचला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बळीराम मुळे असं या युवकाचं नाव आहे. मराठा आरक्षणासाठी मराठवाड्यात चलो मुंबई अशी घोषणा देत मुंबईकडे कूच करण्यात येणार आहे. या मुद्द्यावरून राज्यभर वातावरण अधिकच तापल्याचं दिसतंय. त्याचवेळी अहमदपूर तालुक्यातील शिंदगी बुद्रुक येथील बळीराम मुळे या युवकाने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. सरकार मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वारंवार वेळकाढूपणा करते, मनोज जरांगे यांना वारंवार उपोषणाची वेळ आणली जाते अशा शब्दात त्याने चिठ्ठी खिशात ठेवली आणि नंतर विष प्राशन केलं. बळीराम मुळे याच्यावर लातूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. बळीराम मुळे याचं लग्न झालं असून 2 मुली आहेत. भावासोबत 10 एकर कोरडवाहू शेती तो कसतो. काही दिवसांपूर्वी तो मुंबईला आंदोलनासाठी जाण्याची तयारी करत होता. मंगळवारी सायंकाळी शेतात जाऊन त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रपरिवाराने त्याला तात्काळ लातूर येथील कवठाळे हॉस्पिटल येथे दाखल केलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. मनोज जरांगे यांनी दिलेल्या चलो मुंबईच्या हाकेला प्रतिसाद देत राज्यभरातून मराठा समाज मोठ्या संख्येने आंदोलनासाठी मुंबईकडे निघण्याच्या तयारीत आहे. त्याचवेळी अशा काही घटनेमुळे समाजात एकाच वेळी हळहळ आणि सरकारविरोधात संताप व्यक्त होतोय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रभर पुन्हा आंदोलनाची लाट उसळली असून लातूर जिल्ह्यातूनही त्याला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. गावागावातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने बुधवारी मुंबईकडे रवाना होणार आहे. प्रवासादरम्यान तसेच रोजच्या आहारासाठी समाज बांधवांकडून चिवडा, बुंदी, लाडू यासह अन्नधान्याचा साठा करून ठेवण्यात आलाय. गावागावातून वाहनांचे ताफे तयार करण्यात आले. शिस्तबद्ध पद्धतीने समाज बांधव मुंबईकडे प्रस्थान करणार असल्याची माहिती समन्वयक समितीकडून देण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातून सुमारे 2,500 ते 3,000 लहान मोठ्या वाहनामधून जवळपास 50,000 मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती समन्वयक समितीने दिली आहे. जिल्ह्यातील अनेक लहान मोठ्या गावातील समाज बांधव अंतरवाली सराटी येथे जमा होऊन तेथून मोठ्या शिस्तबद्ध पद्धतीने मुंबईकडे प्रस्थान करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.